सर, सगळ्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला भेट दिलेली.
हो आहे. हो सुनील भाऊ, अहो या ना या बाजूला.
सर, ठेवा त्याच्यात ठेवा, नाही तर फोटो घ्यायचा. पाटील घ्या.
कुठली परिस्थिती केंद्रात बी भगरे साहेब नाही कोणी ऐका लागत आमले मला घ्या साहेब कटी आम्ही लागतो डायरेक्ट तुम्हाला बरोबर. पण कांद्याचा भाव जर पडा तर मग याद राखा, म्हणजे मोठं काही बी उलटं सुलटं काय ते आता काय लाडकी बहीण नाही आहे, सगळं पलटी टाका महाराष्ट्र तो जाऊ द्या शंभर द्या आता. पण शेतकरीबद्दल कांद्याबद्दल भगरे साहेब कांदाच निवाडायची कारण कुठल्याही परिस्थितीत कांदाना भाव पडता कामा नाही. आई सरकारनं, केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं या सगळा मंत्री जंत्री जेवढा होती तेवढा असं काळजीपूर्वक ते घेतलं पाहिजे डोकात. एवढी मेहरबानी करा भगरे साहेब. राम राम.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कांद्याचा प्रश्न अतिशय गंभीर निर्माण झालेला होता आणि हा दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या जीवनमरणाशी निगडीत हा प्रश्न होता आणि म्हणून या शेतकऱ्यांनी या कांद्याच्या संदर्भात उठाव केला आणि आदरणीय खासदार भास्कर भगरे सर यांना लोकसभेत मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी पाठवलं आणि म्हणून कार्यकर्त्यांनी हा कांदा या ठिकाणी चांदीचा तयार केलेला आहे, म्हणजे तयार करून घेतला आहे आणि तो सरांना रोज त्यांनी देवाऱ्यात ठेवून त्याची पूजा करावी अशी विनंती सर्व कार्यकर्ते आम्ही त्यांना करतो.
आता फार 1500 2000 आले ते बरं भगरे सरांनी ते उचल खाली म्हणून काहीतरी आता स्थिर आहे, नाही तर काहीच नाही, तर ते खाली नाही आली पाहिजे आता.
आमचा हा दिंडोरी मतदारसंघ आहे, लोकसभा मतदारसंघ हा मुळात मध्ये कांद्याचा मतदारसंघ आहे. पूर्ण या मतदारसंघामध्ये 7-8 तालुक्यामध्ये कांदा पीक हे महत्त्वाचं आहे आणि या कांद्याला भाव मिळाला तर ते शेतकरी जगू शकतात. तर कांद्याच्या संदर्भामध्ये माननीय खासदार साहेबांनी संसदेमध्ये प्रश्न मांडला, निर्यात शुल्क 20% जे आहे ते कमी करा, खरंच हे कांद्याला भाव अजून 1500 वाढू शकतात, तर ते काही अजून त्या केंद्र सरकारने केलेलं नाही. मी सरांना परत विनंती करतो खासदार साहेबांना, तुम्ही हा प्रश्न तसाच लावून निर्यात शुल्क कमी करून शून्य करा आणि कांद्याला 3,000 ते 4,000 रुपये भाव कायमस्वरूपी राहिला पाहिजे अशी आपल्याकडून आम्ही शेतकरी अपेक्षा करतो.
4,000.